श्री स्वामी समर्थ. मंडळी, सिंह राशीसाठी थोडा कठीण काळ सुरू झालाय. म्हणजे त्यांना नोकरीत फटका, प्रेमात ठोकर बसू शकते, ह्या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. त्याचबद्दल आपण आता बोलणार आहोत. सिंह राशीचा स्वभाव वेगळा आहे. हे तुटत नाहीत तर प्रत्येक पराभवानंतर अधिक बळ घेऊन उभे राहतात. मंडळी, सिंह राशी ही अत्यंत प्रभावशील राशी आहे आणि तुमचा प्रभाव जो लोकांच्यावरती दिसून येतो तो लोकांच्या डोळ्यामध्ये खटकतो. म्हणून सिंह राशीचे शत्रू जास्त असतात. म्हणून सिंह राशीच्या लोकांना कुठल्याही गोष्टीसाठी स्ट्रगल खूप करावं लागतं, कारण त्यांचे शत्रू जास्त असतात. त्यांची होणारी प्रगती, त्यांचा असणारा प्रभाव या सगळ्या गोष्टी लोकांमध्ये खटकतात. त्यांच्यामध्ये आत्मविश्वास आणि नेतृत्व गुण असतात, पण जे बाकीच्या राशीच्या लोकांना ते पाहवत नाही. पण सिंह राशीचा आत्मविश्वाससुद्धा कधीकधी त्यांना गोत्यात आणतो. ज्योतिषशास्त्रानुसार जर शनी किंवा राहू प्रतिकूल असेल तर अहंकार, चुकीचे निर्णय आणि घाईमुळं सिंह राशीच्या लोकांची हानी होऊ शकते. प्रेमजीवन या काळात खूप भावनिक असतं. प्रेम पटकन जुळतं आणि तुटल्यावर खोल जखम करून जाते. म्हणून सिंह राशीची लोकं यामध्ये नैराश्य किंवा आत्मसंघर्षातूनही जातात. त्यामुळे तुम्ही प्रेमाच्या बाबतीत थोडा विचार करणं फार गरजेचं आहे. तुम्ही जरी नेतृत्व गुण जरी तुमच्याकडं असलं तरी नोकरीत नुकसान, नोकरीत असमाधान किंवा व्यापारात अडचणी निर्माण होऊ शकतात. पण मंगळ आणि गुरुचा मजबूत प्रभाव यांना वारंवार पडल्यावरही पुन्हा उभं राहायला शिकवतो आणि हे पूर्वीपेक्षा जास्त जोमाने पुढे जातात. यांची करिश्माई व्यक्तिमत्व, मेहनतीची सवय आणि हार न मानणारी वृत्ती त्यांना गर्दीतून वेगळं करते. हाच तुमचा पाया आहे. सिंह राशीच्या लोकांच्या आयुष्यात जर शनीची साडेसाती असेल किंवा ढय्या असेल तर अचानक जबाबदाऱ्या किंवा कौटुंबिक तणाव किंवा आर्थिक दडपण त्यांच्यावरती येतं. त्यामुळे जर तुमच्यावरती अशा गोष्टी आल्या तर त्याचा विचार तुम्ही व्यवस्थित करायला हवा आहे. चाळीस वर्षांच्या आसपास वैवाहिक जीवनात किंवा प्रेमसंबंधात परीक्षा येते. अहंकार, वर्चस्व किंवा वेळ न देणं यामुळं नातेसंबंधात दुरावा निर्माण होतो. या काळात मुलांशी संबंधित आनंद मिळतो, पण त्यांच्या भविष्यासंबंधित चिंता मानसिक शांतता बिघडवते. आर्थिक दृष्टिकोनातून हा काळ लाभदायी आहे आणि धोकादायकही. त्यामुळं सिंह राशीच्या लोकांनी याचा विचार करणं फार गरजेचं आहे. श्री स्वामी समर्थ.